फक्त ह्याच्यावर एक छोटं
व्यवस्थित.
मागे उभे राहा.
नको. ठीक आहे.
थोडं असे.
थोडं मागे.
One two three.
Sir sir एक मिनिट सर. सर, आंदोलकांबरोबर आज नेमकी काय चर्चा झाली?
थोडं मागे कॅमेरा.
आंदोलक आंदोलकांशी माझी चर्चा झाली. त्यांना मस्साजोग तलावावरून बाहेर काढले. त्यांच्या जे काही इश्यूज होते, अडीअडचणी, त्यांच्या जे काय पोलिसांकडून अपेक्षा आहे, त्याच्या बाबतीत त्यांनी मला निवेदनसुद्धा दिलेले आहे. त्यामध्ये त्यांच्या मेन आहे की आरोपीला लवकरात लवकर त्या अटक झाल्या पाहिजे आणि जो तपास आहे तो तपास डीपली चांगल्या प्रकारे तपास असला पाहिजे. आरोपीचा इन्व्हॉल्वमेंट कुठे कुठे आहे त्याच्या बाबतीत तपास झाला पाहिजे. डिटेलमध्ये चर्चा झाली. महिला मंडळीशी सोबत पण चर्चा केलेली आहे, पुरुष मंडळीसोबत चर्चा केलेली आहे आणि नक्की आपला बीड पोलीसतर्फे अं, आमच्या जो एफर्ट्स आहे ते पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट एफर्ट चालू आहे. त्याच्यामध्ये जो बाकी उरलेले तीन आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक होईल आणि त्याच्यामध्ये आपला जो तपास आहे ते आपण प्रामाणिकपणे करू.
सर, दहा दिवसाचं आपण सांगितलं होतं की दहा दिवसामध्ये.
दहा दिवस लोकांनी आम्हाला सांगितलेलं आहे. तो आपण प्रयत्न केले तर असं पण होऊ शकतं की दहाच्या आत पण येऊ शकते. आपला जो एफर्ट आहे हंड्रेड पर्सेंट चालू आहे. माझी पूर्ण टीम हा गुन्ह्याच्या पाठीमागचे जे उरलेले आरोपी आहेत त्यांना अटक करण्यासाठी माझी पूर्ण टीम चालू आहे.
देशमुख कुटुंबियांनी सर पोलीस संरक्षण मागितलं होतं.
प्रोटेस्टर्सचं या सगळ्या प्रकरणात असं म्हणणं होतं की थ्री झिरो टू मध्ये आयपीसी मध्ये या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे, त्यामुळे हा
देखो, सध्या तपास सी I डीकडे आहे. त्यामध्ये तपासमध्ये कोणतं सेक्शन कुठे आहे, कोणता तपास, त्याच्या बाबतीत मला सांगणं योग्य होणार नाही. पण आमचा जो आहे मेन टार्गेट बीड पोलीसचा आहे, बाकीचे उरलेले तीन
सर, पोलीस संरक्षण मागितलं होतं देशमुख कुटुंबियांनी, त्यांना कधी मिळणार आहे आणि काय चर्चा झाली त्यांचं?
नाही, आपण प्रोटेक्शन ऑलरेडी दिलेलं आहे त्यांना. आता आप- गावच्या लेवलवर आर सी पी तिथे आहे ट्वेंटी फोर सेवन आणि त्यांना व्यक्तिगत प्रोटेक्शन आपण दिलेलं आहे.
S I S I T नेमण्याची मागणी जी आहे.
एस आय टीचा सुद्धा शासनाने जी आर काढलेला आहे. ते अ, बसवराज तेली सर आहे, ते ते I P S officer आहे डी I G रँकचे. त्यांना एस आय टीचे प्रमुख शासनाने जी आर काढून केले.
सर, न्यायालय परिसरामध्ये रात्री गोंधळ घातलेला आहे काही लोकांनी, अ, त्यांच्यावरती काय कारवाई होणार?
न्यायालय परिसरमध्ये काल अ, सुरक्षाच्या दृष्टिकोनातून आपण खूप मोठा बंदोबस्त लावला होता, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा लॉ अँड
जो उनकी डिमांड है वो क्या पुलिस प्रशासन पूरा कर पाए?
प्रोटेस्टर्स का बेसिकली जो अभी प्रोटेस्टर्स का ये कहना था कि इसमें इन्वेस्टिगेशन में <clears throat> जो बचे हुए आरोपी हैं वो जल्दी से जल्दी अरेस्ट हो जाएं. उसके बाद आरोपियों का three zero two basically murder में कितना इन्वॉल्वमेंट है उनको इधर से उधर केस में ट्रांसफ़र किया जाए. तो इसके लिए हमने उनको क्लैरिफाई किया कि जो इन्वेस्टिगेशन है, जो मर्डर में क्या होना है वो सब इन्वेस्टिगेशन अभी सी I D K pass है. बीड पुलिस की तरफ से जो बचे हुए तीन आरोपी हैं जिसको हमें अरेस्ट करना है, उसके लिए हमारा पूरा हंड्रेड परसेंट काम चालू है और इसमें आपको हमारा रिजल्ट जल्दी दिखेगा.
Thank you sir, thank you.